मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री.दिनकरआण्णा पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी जाणता राजा मैदान येथे जाहीर सभा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार श्री.दिनकरआण्णा पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या शनिवारी मनसेचे अध्यक्ष श्री.राज ठाकरे सातपूर येथे येत आहेत. सातपूरच्या अशोकनगर येथील जाणता राजा मैदान येथे सायंकाळी पाच वाजता श्री.राज ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे.
सभा झाल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपल्या सातपूर सिडको अर्थात नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार श्रीयुत दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रचारासाठी दिनांक सोळा रोजी या ठिकाणी जाणता राजा मैदानावर भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेविषयी मनसेचे उपाध्यक्ष श्रीयुत सलीम मामा शेख ही माहिती देत आहेत.
नाशिक पश्चिमचे उमेदवार भावी आमदार दिनकरआण्णा पाटील यांच्या प्रचारार्थ मनसेचे प्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची सोळा तारखेला पाच वाजता जाणता राजा मैदानावर भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. आणि वाटतं राजसाहेबांचे ज्वलंत विचार ऐकण्यासाठी सातपूर भागातील सर्व जनता जनार्दन या ठिकाणी येणार आहे आणि ही ही सभा रेकॉर्ड ब्रेक सभा होणार आहे. आणि साहेबांचे विचार विचाराची शिदोरी घेऊन गेल्यानंतर अण्णा नाशिक पश्चिममध्ये प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे.
ओके. राजसाहेबांची सभा अशी आहे की त्यांच्यामध्ये निवडणूक बदलवण्याची, निकाल बदलवण्याची ताकद आहे. आजच सन्मान्य सांगितलं, काय सांगाल अण्णा?
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक वीस तारखेला संपन्न होणार आहे. त्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरेंची सभा दिनांक सोळा तारखेला दोन हजार चोवीस रोजी संपन्न होती. जाणता राजा ग्राउंडवर पाच वाजता आहे आणि सात वाजता पवननगर येथे. त्यामुळे खूप वातावरण अतिशय चांगलं झालेलं आहे. संपूर्ण मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना, युवकांना एक ओढ लागली की साहेबांची सभा होते आणि साहेबांमध्ये जी किमया आहे काम करण्याची, शब्द दिल्यावर पाळण्याची, त्यामुळे शंभर टक्के जनता तर येणारच, परंतु विजयसुद्धा फिक्स होणार.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ स्थापन झाल्यानंतर दोन हजार नऊमध्ये पहिली निवडणूक झाली आणि पहिल्या निवडणुकीमध्ये मनसेचा उमेदवार विजय झाला होता. आता याचा इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी आपण काय करतायत?
आपल्याला सर्वांना जाणीव आहे की दहा वर्षामध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये आत्ताचे जे आमदार आहेत त्यांच्याकडून काही काम झालेलं नाही, ठोस काम झालेलं नाही आहे. आणि दुसरा जो उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे. नागरिकांना गुन्हेगारी नको आहे आणि नागरिकांना विकास हवा आहे, शांतता हवी आहे, युवकांना बेरोजगारांना रोजगार हवा आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या ज्या जमिनी गेल्या त्यांनाही न्याय हवा आहे. खरं हा जो का विधानसभा मतदारसंघ जो आहे हा शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे. त्यांना न्याय जो मिळवून देईल, त्यांच्या पाठीमागे जो उभा राहील त्याच्या मागे खरी ही जनता उभी राहते. आणि मला खात्री आहे, मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून शेतकरी, कामगार आणि यांच्याबरोबरच कष्टकऱ्यांमागेच माझं काम आहे. त्यामुळे मला खात्री आहे निश्चितपणे या ठिकाणी राजसाहेबांच्या कार्यकर्तृत्वामुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे मी शंभर टक्के विजयी होणार. जनतेला म-, मी विनंती करणारे मतदार बंधू भगिनींना की आपण दोन्ही सभेला हजर राहावं ही विनंती करतो.
ओके, ओके.
धन्यवाद. स्टेजवर
आता ऐकून पाठीमागून तुला हे पूर्ण पॅक करावं लागणार आहे. फोटो काढ तुझे हे सांगतो, घुसता लोक साहेबांना हे तुला पूर्ण म्हणजे ते आपलं काहीतरी टाकून, कपडा वगैरे टाकून तुला पॅक करावं लागणार आहे. एक एक अशी एंट्री ठेवावं लागणार आहे इकडनं पॅक करून एक एंट्री त्या ठिकाणी पोलीस राहतील त्या एंट्रीला बाबा तिथं, आणि पोलीस त्या गाडी.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.